केंद्र सरकारच्या आदेशानुसार देशभरात ठिकठिकाणी मॉकड्रिल करण्यात आले. याचाच एक भाग म्हणून नाशिकच्या के टी एच एम कॉलेज परिसरात आज मॉकड्रिल पार पडले. यामध्ये नागरिक संरक्षण दल, अग्निशामक दल, पोलीस विभाग, आपत्ती व्यवस्थापन, एन सी सी यासह होमगार्ड पथकही मॉकड्रिलमध्ये सहभागी झाले होते. आपत्ती कोसळल्यानंतर तत्परतेनं या सर्व विभागांनी आपली जबाबदारी पार पडली. या मॉकड्रिल प्रसंगी स्वतः नाशिकचे जिल्हाधिकारी उपस्थित होते. मॉकड्रिलची ही प्रक्रिया अर्धा तासात पार पडली. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काम करावे लागणार आहे. आजच्या मॉकड्रिलमधून काही गोष्टी शिकता आल्या, काही त्रुटी आढळून आल्या, त्या दूर करता येईल अशी प्रतिक्रिया नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केली आहे. बाईट.
सर्वप्रथम तर साडेचार वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि जे व्हेन्यू होता, म्हणजे आज जिथे मॉक एक्सरसाइज ठेवली होती के टी एच एम कॉलेज, जिथे एअर रेड झाली त्या जागावर सर्वप्रथम तर जे सायरन आहे ते वाजवण्यात आला, त्याची एफिशियन्सी चेक करण्यात आली. त्याच्यासोबतच नंतर किती लवकर आम्ही त्यामध्ये रिस्पॉन्स देऊ शकतो, त्यामध्ये कसा प्रकारने आपण पुढे जाऊन जे इंजर्ड आहे त्यांना लवकर ते लवकर त्या जगातून काढणे जिथे एअर रेड झालेलं आहे. त्याच्यासोबत जर तिकडे आग लागली असेल त्याच्यावर नियंत्रण घेणे आणि त्याच्यासोबतच जे कॅज्युअल्टी झालेली आहे त्यांना कसा इव्हॅक्युएट करणे, ह्या विषयाबद्दल मॉक एक्सरसाइज करण्यात आली. ह्या एक्सरसाइजला पूर्ण तीस मिनिट लागले आणि ह्याच्यातून आम्हाला बऱ्याच काही शिकायला मिळालं. हे पहिली किंवा हे आखरी एक्सरसाइज नाही आहे, हे आपल्याला म्हणजे सर्वांना कल्पना आहे की ह्याच्या पुढे पण वेगळे वेगळे सिनारिओमध्ये आम्ही हे एक्सरसाइज घेणार आहे. जसं आज के टी एच एममध्ये ची जे बिल्डिंग आहे त्यामध्ये जर एअर रेड झाली तर कसा करायचे, ह्यानुसारच वेगळे वेगळे प्रकारचे जर अटॅक झाला किंवा केमिकल किंवा बायोलॉजिकल अशा प्रकारचे बरेचसे सिनारिओ असतात. जसा जसा ते सिनारिओ आमच्यासमोर येईल तसा तसा कसा आपण त्याच्या पुढे जाऊन कसा आमचे जे रिस्पॉन्स आहे त्या टाईमला कमी करून आणि जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सक्षम करू, सर्वसाधारण जे जनता आहे त्यांना कशा प्रकारने आपण ह्याचं ज्ञान देऊ शकतो अशा प्रकारने आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
सर, ब्लॅकआउट करणार आहात?
हे आहे की मुंबईचे काही ठराविक भागामध्ये आज ब्लॅकआउटची एक्सरसाइज होणार आहे. नाशिकमध्ये ज्या दिवशी किंवा ज्या काळात ब्लॅकआउटचे निर्देश भेटतील किंवा एक्सरसाइज करण्याचे निर्देश भेटेल भेटतील तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत.
सर, आज मनमाड और सिन्नर में भी होने वाला था.
आम्हाला जे निर्देश मिळाले होते की नाशिक जिल्ह्यामध्ये एक जागा निवडून करायचे आहे, जे शेवटचे निर्देश होते, त्यामुळे के टी एच एम कॉलेजच्या निवड करण्यात उशीर नाही झालेला आहे. ते मॉक एक्सरसाइजचाच भाग असतो की कधी तयार राहिला पाहिजे. चार वाजता म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही आहे की एकदम चार वाजताच येतील, ते आपल्या सर्वांना सजग राहिला पाहिजे. त्यामध्ये हे जाणून बुजून कमी जास्त वेळ जे आहे केला जाते, मग त्याच्यातूनच सजगता जे आहे आणि किती म्हणजे लोकांमध्ये हे आहे, किती लोक हा अलर्टनेस आहे ह्याचे चेक करण्यासाठी वेळ एक्झॅक्टली नाही ठरला जाते. त्यामध्ये कमी जास्त किंवा सिनारिओ कधीही बदलू शकतात. तेच खरंच मॉकड्रिल किंवा मॉक एक्सरसाइज असतं. ते मुख्यतः जे पोलीस विभाग होता, फायर डिपार्टमेंट होता, सर्वात महत्त्वाचा तर सिव्हिल डिफेन्स जे होता ज्यांच्यामार्फत हे एक्सरसाइज करण्यात आली ते होता, होमगार्ड होते, त्याच्या व्यतिरिक्त फायर ब्रिगेड, मनपा हे सर्व प्रकारचे जे मो मोठे मोठे विभाग होते. त्याच्या व्यतिरिक्त एन सी सी जे आहे, एन एस एस आहे, एन एन वाय के आहे आणि हे सर्व जे विभाग आहे त्याच्यासोबतच जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचा जे विभाग होता ह्या सर्व विभाग ह्यामध्ये यांचा समावेश होता.
सर, आपण म्हटलं की.
यापुढे टप्प्याटप्प्यानं मॉकड्रिल पार पडणार असून नाशिकमध्ये आज ब्लॅकआउट नसणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया दीड तासात मॉकड्रिलचा हा टप्पा पार पडल्यानंतर आज नाशिकमध्ये ब्लॅकआउट नसणार आहे असंही शर्मा यांनी सांगितलं आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.